सुप्रभात मंडळी, निघूया. गणपती बाप्पा मोरया. आता टोटल आपल्याला दोनशे वीस किलोमीटर झालेले आहे. आता काकी जेवायला बसले, पण चिवडा फराळ का खाते माहिती. सुप्रभात मंडळी, वाजले पाच. निघायचा प्लॅनिंग होता चार, वाजले पाच. निघूया आता. कुठे निघालं आणि काय थांबण्यावरून समजेल तुम्हाला. आपलं पार्किंगमध्ये चाललो आता, गाडी घेऊया आणि निघूया. पहिलं थोडा लेट झाला आपल्याला. चला तर आपली गाडी रेडी आहे, निघूया आता पटापट, नंतर पुढे बोलूया. ऑल सेट, निघूया. गणपती बाप्पा मोरया. सुप्रभात मंडळी, गुड मॉर्निंग. आपण आत्ता खेडच्या जरा अगोदर पोचलो आहे. पेट्रोल पंपसाठी थांबलेलो पेट्रोल भरायला. थोडं फ्रेश पण झालो, वॉटर ब्रेक पण घेतला. आता टोटल आपल्याला दोनशे वीस किलोमीटर झालेले आहे आणि आता पुढे बघूया आता किती किलोमीटर अजून अजून आपले चा दोनशे बाकी आहेत, म्हणजे चारशे वीस असं काहीतरी आहे आपलं अं, गावापर्यंत जायचं किलोमीटर. सो पुढे बघूया. आता ब्रेकफास्टसाठी थांबायचं आहे. सव्वा पाचला निघालेलो आहे मी आणि पुढचा काय प्लान आहे तो तुम्हाला कळेलच त्याच्यामध्ये की आता आपलं प पहिलं आपल्याला आपल्या घरी जायचं आहे केळवली राजापूरला आणि पुढे बघूया कसा प्लान होतो तो. आणि रोड मस्त आहेत. माणगावपर्यंत थोडंसं आहे, म्हणजे ठीक आहे, ओके, थोडेसे खड्डे आहेत, पण माणगावपासून सुसाट एकदम एक्सप्रेस आहे, एक्सप्रेस आहे तो की झाला आहे.
आणि कशेडीमध्ये मी शूट नाही केलं, कारण कशेडीमध्ये एकदमच अंधारच वाटतो एकदम, काय म्हणजे दिवसाचा पण खूप अंधार होता आणि थांबायला अलाव नाही आहे त्या याच्यामध्ये टनलमध्ये. सो रनिंगमध्ये होतो तर ते मिस केलं मी. सो चला तर आता जाऊया पुढे. आपण आता पोचलो आहे संगमेश्वरला आणि वाजलेत आता अकरा पन्नास, बारा वाजतील आता. तीनशे वीस किलोमीटर टोटल आपलं आता रनिंग झालेलं आहे. आणि इथे आपण थांबलो आहे हॉटेलमध्ये नाश्ता करायला. मस्त नाश्ता असतो. मी याच्या अगोदर आपण इथे थांबलेलो आहे फॅमिलीसोबत, त्यामुळे मी इथे थांबलो. आता दिसला मला इथून जाताना म्हणून. आता आपण इकडे इकडून इकडे जायचं आहे आता राईटला. हा गेला मुंबईला. चला तर आता निघूया इथून. आता आपण पोचलो लांजामध्ये. लांजा मार्केट आहे. दीड वाजले लांजामध्ये. अडीच वाजेपर्यंत पोहोचूया आपण, बघू. चला, थोडं वॉटर ब्रेकसाठी थांबलो होतो.
काम काम करत बसतात.
आपली गाडीची हालत धुळीमुळे, बाकी काय नाही, बाकी काय हालत झालेली नाही. आणि आपली हालत दाखवतो. हे बघा, ही आपली हालत पूर्ण धुळीने माखलेलं आहे. <laughs> चला भेटूया. फायनली राजापूरमध्ये पोचलो आता. हा राजापूर डेपो. आणि आता आपण बघूया जुन्या रस्त्याने जाऊ किंवा खारेपाटणवरून जाऊ, कारण आता पाऊस पडतो असं मला वाटतंय. बघू पुढे शूट करायला भेटलं तर करेन नक्की. तोपर्यंत आता आपण पोहोचलोय आणि वाजलेत बघा सव्वा दोनला पोहोचलो आपण बरोबर राजापूरमध्ये. तर आपण बघा इकडून असं आलोय आणि हा जुना रोड आहे राजापूरचा. आणि हे हा वरती दिसतो तो मोठा ब्रिज, तो नवीन हायवे आपला बनवलेला आता. जुन्या रोडने राजापूर गंगेच्या इकडून उन्हाळ्यातून आपल्या घरी राजापूर रेल्वे स्टेशनच्या इथून आपण घरी जाणार, जुन्या रोडने जाणार आहोत. चला तर पाऊस येतोय, ती थोडा थोडा बघा, थोडा थोडा पडतोय पाऊस. फायनली आपण पोचलेलो आहोत आपल्या गावात केळवली. आता हा बघा हा रोड आपला देवळाकडे जाण्याचा, तिथून आपला थेट घरी पोचूया.
हे बघा आपला मिनी हल्क. तीन वाजता आलो आहे मी आणि येऊन जेवून डायरेक्ट झोपलो होतो आणि आत्ता उठलो आहे. त्यामुळे ब्लॉगचा एंड किंवा काय असं नंतर केलंच नाही. टायमात आलो आपण आणि सेफ राईड होती एकदम, मजा आली राईड करताना. आणि हा आपला अगेन परिसर शांत. अंगणात बघा कोकणाचं कोकमचं को कोकणातलं कोकम, त्याची प्रोसेस चालून त्याच्यासाठी आई आणि काकी थांबली आपली. आणि आपलं रातांब्याचं झाड हे बघा, हे आपल्या घराच्या अंगणातच आहे. बघा दोघी निवांत बसल्यात टी व्ही बघत, फुल मजा. बघूया आता उद्या शनिवार आहे, बघूया काय प्लॅन होतं. उद्या आपल्याला जायचं कुडाळमध्ये आणि कोणत्या कोणत्या प्लेसेसमध्ये जातो आहे ते पण उद्याच ठरणार आहे तिकडे जाऊन. आता हे आपले काही मित्रमंडळी, त्यामध्ये अभि पण आहे. अभि आता कोणाला माहीत पण असेल आणि कोणाला माहीत पण नसेल. आपला सर्वात पहिला जो व्हिडिओ आहे चॅनलवर आणि चॅनलची जी सुरुवात झाली जिथून, त्या गावात जाणार आहोत आपण. आणि तिथल्या मंडळींना म्हणजे जे पण तिकडे मित्रमंडळी आहेत त्यांना पण भेटणार आहे, सर्व काही दाखवणार आहे आणि कुठे चाललं आहे ते पण दाखवणार. ओके चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोवर सेफ राईड करा आणि चांगला मुंबई गोवा हा हायवेचा अपडेट म्हटला तर संगमेश्वर ते लांजा पर्यंत बॅड पॅच आहे एकदम एकदम म्हणता नाही ना, फोर व्हीलर ठीक आहे जाऊ शकते, पण थोडा टाईम जास्त लागतो त्या पॅचसाठी. बाकी ऑल ओके, एक्सप्रेस सुसाट. चला तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. हे आपलं घर. Bye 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 bye. हे बघ आता बसलं जेवायला, रात्रीचं जेवण आपलं. मच्छी केलेली एकदम फुल मेजवानी केली आहे. <laughs> आज आपला बाजार असतो इथे कॅन्टीनवर, तिथून मच्छी वगैरे आणली आहे. हे वागळा इथे कोलंबी आणि भाजी जरा फेवरेट आहे म्हणून घेतली बरोबर. <laughs> आणि भाकरी शेंगलाची भाजी.
शेंगलाजी.
आणि या दोघी इथे बघा आईने स्टार्ट केलेलं आहे.
हम्म.
आता काकी जेवायला बसले पण चिवडा फराळ का खाते माहित नाही. <laughs> फराळी चिवडा, फराळी चिवडा.
फराळ फराळ चिवडा म्हणजे तोंडी लावण्यासाठी, बरोबर.
अच्छा, असं आहे काय?
हम्म.
फुल मजा आहे दोघी पण इथे गावाला.
मस्त छान.
आता ऑलमोस्ट झाले त्यांना पंधरा वीस दिवस होतील आता काहीतरी, पंधरा दिवस तर झालेच आहेत. फुल कोकमा एकमा रेडी केलेली आहे, अजून एक दोन दिवस जातील.
हम्म.
सो चला आता जेवण जेवण घेऊया फटाफट. शुभरात्री सगळ्यांना. <laughs>